मॅट होतोय सज्ज, पुन्हा एकदा घुमणार कबड्डी कबड्डीचा आवाज. नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं बोल कबड्डी या YouTube चॅनेलवर स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण pro kabaddi पर्व 11 संपूर्ण शेड्यूल विषयी सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. बोल कबड्डी, आपली माती, आपला खेळ, आपला वारसा. pro kabaddi पर्व 11 हंगामाला 18 ऑक्टोबर 2024 पासून सुरुवात होणार आहे. pro kabaddi पर्व 11 ग्रुप स्टेजमधील सामने हैदराबाद, पुणे आणि नोएडा या तीन शहरामध्ये होणार आहेत. सदर स्पर्धेला दिनांक 18 ऑक्टोबर 2024 पासून गचीबावली इंडोअर स्टेडियम, हैदराबाद या ठिकाणी सुरुवात होणार आहे. स्पर्धेचा दुसरा टप्पा 10 नोव्हेंबर पासून नोएडा इंडोअर स्टेडियम येथे होणार आहे. स्पर्धेचा तिसरा टप्पा 3 नोव्हेंबर 2024 पासून श्री शिवछत्रपती स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स, बालेवाडी, पुणे येथे होणार आहे. प्लेऑफच्या तारखा नंतर जाहीर करण्यात येतील, अशी माहिती मशाल स्पोर्ट्सच्या वतीने देण्यात आली आहे. मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कबड्डी क्षेत्रातील सर्व महत्त्वाचे अपडेट्स आपल्या मराठी भाषेमध्ये मिळवण्यासाठी आपल्या बोल कबड्डी या YouTube चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.